विश्व 24 न्यूज, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व 24 न्यूज. सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या स्मृतिदिनानिमित्त अभिवादन कार्यक्रम. सोलापूर, 27 मे 2022. सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने भारताचे माजी पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू स्मृतिदिनानिमित्त काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस शहर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष प्रकाश वाले, माजी आमदार निर्मलाताई ठोकळ यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी महिला अध्यक्ष हेमाताई चिंचोळकर, प्रवक्ते नागनाथ कदम, सुमनताई जाधव, प्रमिलाताई तुपलवंडे, उपाध्यक्ष व्ही. डी. गायकवाड, पुरुषोत्तम श्रीगादी, रफिक चकोले, राजेश झंपले, विवेक कन्ना, मेघश्याम गौडा, मुमताज तांबोळी, सुनीता बेरा, शुभांगी लिंगराज, चंद्रकला निजमलू, स्नेहल शिंदे, माया गायकवाड, अभिलाषा अच्युगटला, शुकूर शेख आदी उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.